NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान यांनी या ठिकाणी सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो देखावा सादर केलेला आहे, अत्यंत सुंदर असा देखावा दिलदार सिंग बीर व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी या ठिकाणी सादर केला. मी त्यांना मनापासून या देखाव्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात त्यांनी असंच मोठं काही कार्य करत राहावं, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
बागडपट्टीचा राजा मित्रमंडळाच्या वतीने खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर त्याचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र आणि लहानपणापासूनचे असणारे कट्टर शिवसैनिक दिलदार सिंग बीर यांच्या माध्यमातून आणि त्यांचे सर्व शिवसैनिक यांच्या माध्यमातून या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जीवनपट दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की एकदम अप्रतिम अशी या ठिकाणी देखावा लोकांना पाहण्यासाठी या ठिकाणी केलेला आहे. आणि आपण पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव जरी उच्चारण्यात आलं तरी प्रत्येक माणसामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि त्यांचं कार्य कौशल्य आणि त्यांची राजकारण 80% समाजकारण आणि 20% राजकारण या अनुभूतीमुळं सर्वसामान्य माणूस, गोरगरीब माणूस त्यांच्याकडे अट्रॅक्शन झालेलं आहे आणि ते दाखवण्याचा प्रयत्न आमचे मित्र दिलदार सिंग बीर यांनी केलं. त्यांचं मी खूप खूप आभार मानतो आणि याही पुढे असेच दरवर्षी एक ऊर्जात्मय आणि लोकांना एक प्रबोधन होईल असे देखावे सादर करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गर्व से कहो हम हिंदू है, या पद्धतीनं बागडपट्टीचा राजा हा फक्त बागडपट्टीचा राजा नसून या देखाव्याच्या माध्यमातून संपूर्ण नगर शहराचा राजा हा झालेला आहे. ज्यांनी संपूर्ण आयुष्य आपलं हिंदुत्वासाठी आणि मराठी माणसासाठी घालवलं, या महाराष्ट्राचा बुलंद आवाज, या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची जी ज्योत होती ती शेवटपर्यंत पेटत ठेवली. या महाराष्ट्रात कधी नव्हे घडणारं सत्तांतर ते बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून भाजप सेना युतीचं सरकार आलं आणि या युतीच्या सरकारच्या माध्यमातून खरंच हिंदुत्वाचं सरकार कसं पाहिजे, तर 5 वर्ष हे भाजप सेना युतीचं सरकारनं महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात बदल घडवला. सर्वसामान्य लोकांमध्ये फार चांगल्या प्रकारच्या योजना आणल्या, या महाराष्ट्रातलं वातावरण बदललं आणि याचा संपूर्ण परिणाम संपूर्ण देशावर झाला आणि संपूर्ण देशावर हिंदुत्वाचं राज्य निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून या देशामध्ये झालेलं आहे. आणि आज तो देखावा म्हणजे संपूर्ण बाळासाहेब ठाकरेंचं जीवनपट आज या बागडपट्टी राजा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या मंडळाच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिलदार सिंग कीर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या नगर शहरामध्ये या देखाव्याच्या माध्यमातून पुन्हा हिंदुत्वाच्या पेटती जी धगधग होती त्या धगधगला त्यांनी चांगल्या प्रकारे उजाळा दिला आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचंच सरकार येणार अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही त्यांचा दिलदार सिंग वीरचा आम्ही याच्याकरता सत्कार केला आता की खरंच एक हिंदुत्वाचा पहिल्यापासून हिंदुत्वासाठी झगडणारा एक चांगला कार्यकर्ता आणि त्यांनी ती ज्योत अशी पेटत ठेवली आहे. या ठिकाणी एका चॅनलवर कुठेतरी आलंय की बा हे महाविकास आघाडीचं मंडळ आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचा फोटो, हे काय राजकीय स्टेज नाहीये. बागडपट्टीचा राजा हा वर्षानुवर्ष
हिंदुत्वाचं काम करतोय आणि अशा हिंदुत्वाचं काम करणाऱ्याला सहकार्य करणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही जे कोणी दहशतवाद करतात, जे कोणी गुंडागिर्दी करतात, जे ताबामारी करतात, यांच्या बरोबर आम्ही नाही. हिंदुत्वासाठी मग एखादा मुसलमान जरी असेल आणि तो जर म्हणत असेल गर्व से कहो हम हिंदू है, तर आम्ही त्याच्या बरोबर आहोत आणि ह्याच पद्धतीनं दिलदार सिंग बरोबर आम्ही आहोत.